एक वेळेस शरद पवारांचं सुद्धा समजू शकतो, पण प्रकाश आंबेडकरांना मनोज जरांगे पाटलांच्या मागे उभं राहून नेमकं काय भेटतंय? नमस्कार, मी Vijaya Waman. राज्यात एकीकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला तर दुसरीकडे छगन भुजबळ राज्यभर दौरे करून ओबीसी एल्गार सभेच्या माध्यमातून ओबीसी समाजाची मोट बांधण्याचा प्रयत्न करतात. अशा जरांगे पाटील आणि भुजबळ यांच्यात रोजच कुठल्या ना कुठल्या मुद्द्यावरून शाब्दिक खडाजंगी होते. या सर्व घडामोडींमध्ये एक गोष्ट मात्र प्रकर्षानं जाणवते, ती म्हणजे मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या पहिल्या आंदोलनापासून ते आतापर्यंत प्रकाश आंबेडकर हे त्यांच्या मागे त्यांची ढाल नव्हे तर खंबीर साथ बनून उभे आहेत. आणि त्यामुळेच जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीत आंदोलनाला सुरुवात केली होती आणि त्यावेळी सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी तेथे भेट देत आंदोलनाला पाठिंबा दिला होता. सुरुवातीचीच ही गोष्ट हायलाइट झाली होती. प्रकाश आंबेडकर जरांगेंच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्यामागे नेमकं कोणतं राजकीय समीकरण आहे ते समजून घेऊया. यामागील कारणे नेमकी काय याचा शोध आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा देखील प्रयत्न करणार आहोत. प्रकाश आंबेडकर हलकं व्यक्तिमत्व नाही, जे बोलतात त्यामध्ये शंभर टक्के काही ना काही गुपित असतं. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी लढा सुरू केला होता. या लढ्यात त्यांना अनेक मराठा नेत्यांचा पाठिंबा होता. शिवाय छत्रपती संभाजीराजेंनी तर वारंवार जरांगे पाटलांची भेट घेत त्यांना पाठिंबा दिला. परंतु प्रकाश आंबेडकर जरांगे पाटलांची वारंवार बाजू लावून धरत होते. कधी भुजबळ तर कधी केंद्र शासनावर आरक्षणावरून टीका करत होते. यामागे प्रकाश आंबेडकरांची कास्ट डिप्लोमसी असल्याचं देखील बोललं जात होतं. राज्याची जातीय गणित पाहिली तर प्रकाश आंबेडकर यांना दलित, मुस्लिम व काही प्रमाणामध्ये मागास घटकांचा नेहमीच पाठिंबा राहिला. आपली हीच वोट बँक टिकवून ठेवण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी कधीही भाजपला साथ दिली नाही. आताही आंबेडकर इंडिया आघाडीत जाण्यास इच्छुक असल्याचं याच जातीय समीकरणाच्या माध्यमातून बोललं जात आहे. ते केंद्र सरकारला आव्हान याच जातीय समीकरणातून देऊ शकतात. आंबेडकर ज्या दलित समाजाचे प्रतिनिधित्व करतात त्यांचं आणि मराठा समाजाचं राजकीय व सामाजिक सलोख्याचं सूत कधीही जमलेलं नाही. म्हणजे अगदी एम I एमशी युती करणारे प्रकाश आंबेडकर दुसरीकडे संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघाला विरोध करताना दिसतात. त्यामुळे मराठा बहुल मतदारसंघात प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचा शिक्का कधीही खणखणताच नाही. या उलट दलित व मुस्लिम बहुल मतदारसंघात प्रकाश आंबेडकर चांगलेच यश मिळवताना दिसले. आपण पाहिलं होतं जेव्हा वंचितची आणि एम I एमची युती झाली होती त्यावेळी राज्यातील भल्या भल्या राजकीय पुढाऱ्यांना घाम फुटला होता. सत्तेची समीकरणं केवळ पारंपरिक वोट बँकवर मिळवणं शक्य नसल्यानं इतरही मतांची गोळाबेरीज करणं प्रकाश आंबेडकर यांना आता महत्त्वाचं वाटू लागलं.
त्यामुळे जरांगे पाटलांच्या पाठीशी उभं राहून कदाचित मराठा मतदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न तर प्रकाश आंबेडकर करत नाहीयेत ना, असाही प्रश्न आहे. दुसरीकडे इंडिया आघाडी स्थान मिळवण्यासाठी प्रकाश आंबेडकर प्रयत्न करतायत का, असाही प्रश्न आहे. परंतु अजून तरी त्यांना इंडिया आघाडीकडून कुठलाही प्रतिसाद मिळालेला नाहीये. त्यामुळे वंचितला जर लोकसभा निवडणुकीत एकट्यानंच लढवावी लागली तर त्यांना मनोज जरांगे पाटलांची साथ मिळू शकते. त्यांना आपल्या मतांची टक्केवारी वाढवण्याखेरीज कुठलंही गत्यंतर राहणार नाही. अशा वेळी त्यांना मराठा समाजाची गरज भासणार आहे. प्रकाश आंबेडकर एकीकडे मराठा समाजाची बाजू घेत असले तरी सुद्धा ओबीसींच्या विरोधात भूमिका घेत आहेत असंही नाहीये. नुकतीच वंचित बहुजन आघाडीने अकोल्यातील ओबीसी नेते आणि ओबीसी समाजाशी धोरणात्मक संवाद बैठकीचं आयोजन केलं होतं. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागू देता मराठ्यांना आरक्षण देणं शक्य असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं होतं. मराठा व ओबीसी असे दोन्ही समाज आपल्यामुळे दुखावणार नाही याची पुरेपूर काळजी प्रकाश आंबेडकर यांनी घेतली. त्यामुळे मतांच्या सारीपाटावरती समाजाचा समतोल साधण्याचं शिवधनुष्यही प्रकाश आंबेडकर पेलताना दिसतात. नेहमीच या किंवा त्या कारणामुळे केंद्र शासनावर टीका करणाऱ्या प्रकाश आंबेडकरांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरूनही केंद्र सरकारला धारेवर धरलंय. अशा प्रकारे एकीकडे मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देऊन आरक्षण देण्यात केंद्र सरकार कशी नालायक ठरतंय, कशा पद्धतीने नालायक ठरतंय हे सांगून आपल्या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांना नामोहरण करून राज्यातील मराठा समाजात आपल्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर निर्माण करण्याचा प्रयत्नही प्रकाश आंबेडकर या माध्यमातून करताना दिसतात. त्यामुळे प्रकाश आंबेडकर जरांगे पाटलांच्या पाठीशी उभं राहण्यामागे लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या तोंडांवरती विशेष महत्त्व देखील. या पलीकडे जाऊन सुद्धा मराठा समाज सुद्धा असं म्हणू शकतो की आपले मराठा नेते मराठा असून आपल्या साथीला आले नाही आणि प्रकाश आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे नेते असताना सुद्धा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिले. त्यामुळे जिथे जर मराठा समाजाच्या आंदोलनाचा, उपोषणाचा किंवा आरक्षणाच्या मुद्द्याबाबत कुठल्याही प्रकारची गफलत करण्याचा प्रयत्न जर झाला तर लोक शंभर टक्के ज्या ठिकाणी वंचित आणि मराठा आमदार असेल त्या ठिकाणी वंचितच्याच उमेदवाराला निवडतील. कारण जो सख्खा असून सख्याचा झाला नाही त्यापेक्षा परखे कधीही परवडतील ही भावना सुद्धा त्यावेळी मराठा समाजाची असू शकते. प्रकाश आंबेडकर हे जास्तीत जास्त अभ्यासू नेतृत्व आहे, त्यांच्यावरती सुद्धा पीएचडी होऊ शकते असं त्यांचं नेतृत्व आहे. प्रकाश आंबेडकरांनी आतापर्यंत जे जे भाकीतं केलेत ती भाकीतं खरं सुद्धा ठरलेली आहेत. सुरुवातीपासूनच भाजपची बी टीम ही राष्ट्रवादी आहे असा आरोप करणारे पहिले प्रकाश आंबेडकरच होते आणि पुढे जाऊन एक गट हा अजित पवारांसोबतच भाजपासोबत गेलेला आहे. एकंदरीतच काय तर प्रकाश आंबेडकरांचं राजकीय वजन किती आहे याला कोणी सुद्धा फोल ठरवू शकत नाही. ज्यावेळी एम I am आणि वंचित बहुजन आघाडीची युती झाली होती त्यावेळी भल्या भल्या राजकीय पक्षांना घाम फुटला होता. इतक्या मोठ्या प्रमाणावर वोट बँक जी होती ती वंचित आणि एम I am कडे सरकली होती. या सगळ्या राजकीय समीकरणामध्ये प्रकाश आंबेडकर जरांगेंच्या पाठीमागे उभे राहून एका दगडामध्ये तीन निशाणे लावतात. एक लोकसभा, दोन विधानसभा आणि तीन म्हणजे मराठा समाजाची आपल्या बाजूने वळवली जाणारी सहानुभूती, त्यासोबतच वोट बँक. यावर तुमचं काय मत? कमेंट सेक्शनमध्ये नक्की व्यक्त व्हा. जाता जाता एक प्रश्न तुमच्यासाठी, जर प्रकाश आंबेडकर सुरुवातीपासून मराठा समाजाच्या आरक्षणाला साथ देताना दिसतात, तर ज्या ठिकाणी एक मराठा उमेदवार असेल आणि दुसरीकडे वंचितचा उमेदवार असेल, जर तुमचा तो उमेदवार मराठा समाजाच्या बाजूने उभा राहिलेला तुम्हाला दिसला नसेल तर तुम्ही वंचित की मराठा नेमकं कोणाला निवडणार? कमेंट करा. जय महाराष्ट्र.